तुमच्या नोकरीवाले तुमच्या नोकरीला कसे लागतात? पैसे भरायला लागतात तुमच्या. तुमच्या ओळखी असतात म्हणून नका आमच्या शेतकऱ्यांना का शेतीतच मरायचं का?
नाही, नोकरी नाही,
काय करायचं शेतीवाल्यांना?
पस्तीस चाळीस वर्ष झाले आम्ही लेकरं शिकून शिकून शेती करायला
लोकांचे कामं करून आम्ही लेकरं शिकवायला, तुमच्या लेकरं आमचा पैसा खाऊन शिकायले तर तुमचे लेकरं नोकरीला लागायले.
आता आमच्या आमच्या गावात एरिया आहे, एवढ्या भाग गेले मॅडम.
आमच्या
हे झालेलं आहे.
नाही, हे सरकारला विकास करायचा आहे. जर शेतकरी जिवंत राहिला नाही, उत्पन्नच निघालं नाही, तर काय खाणार? माती खाणार आहेत का?
बाजूला जमीन रिकामी आहे, त्या जमिनीमध्ये तुम्ही तळे करू शकता. त्याच्यात अधिकारी असले तर
हा, म्हणजे शास- सामान्य लोकांना एवढ्या गोष्टी कळल्या तर मुख्यमंत्र्याला हे कळत नाही का? मराठवाड्याच्या विकासासाठी तुम्ही रस्ता करायचा. थांबा थांबा थांबा.
आमची जमीन आम्ही कुठं जा काम करून आम्ही शेतीमध्ये खायलो मॅडम. उद्या सरकारचा पैसा घेऊन आम्हाला पुरी होत नाही. आमच्या लेकरा बाळाचे लग्न लागले, आमचे लेकरं व्यसनी लागतात, आम्ही काय करायचं? आत्महत्या करतात माणसं. आमचे गरिबीचे माणसं आहेत, शेतीवर जगायलेत. आज तुम्ही पैसा देता, आमचे लेकरं वाटून घेतात. उद्या म्हाताऱ्या माणसाने काय खायचं? शेती जर राहिली तर म्हातारे माणसं म्हणतात, तू तू काम करून खाय, आम्ही शेतीवर जगतो, आमच्या हक्काची शेती आहे. तुमच्या पुढे आमच्या पुढे आम्हाला शेती देणं होत नाही. तुमचा रोड आम्हाला मान्य नाही.
देणार नाही, शेत भेटणारच नाही.
काही हरकत नाही.
आता जगायचंच नाही किंवा ते आताच काय खावं?
आता ह्या म्हाताऱ्या माणसाला आता
मॅडम, हे लवकर आहे.
दहावीस वर्ष जगायच्या आधी मरून जातात हे लोक. हो, हे असं हाय खाऊन मरून जायचं काम आहे.
गाव गाव समजा याचा विरोध आहे समजा.
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री सांगायला, मुख्यमंत्री सांगायला शेतकऱ्याचा विरोधच नाही, हे फक्त पुढारी लोक विरोध करत आहेत. हे शेतकरी आहेत की पुढारी आहेत?
हे तुम्ही सांगा ना, हे लोकांचा विरोध आहे म्हणून तुम्ही सांगा तसं.
शेतकऱ्याचा विरोध आहे की नाही?
बरोबर आहे.
हा? आणि ते तिथं त्या याच्यात एसी मध्ये बसून सांगायत की शेतकऱ्याचा विरोधच नाही.
शेतकऱ्याचं जे मॅडम हे आहे तुम्ही कळवाय.
पैसा देऊन काय? आम्ही गरीब लोक, आम्हाला रोड नाही करा, आम्हाला रोडाची गरज नाही, आम्हाला शेती पाहिजे आमची आम्हाला.
ठीक आहे, एक निवेदन द्या.
शक्तिपीठ रद्द.
जमीन आमच्या हक्काची
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
ये, ये, जात नाही, जात नाही, रडू नको तू, काहीच होत नाही. ये इथे, इथे काही टेन्शन घेऊ नको मग. हा, काही आपली जमीन जायना, कोणी घेईना. हा, ते आता रडू नका. दोन मिनिट, दोन मिनिट. पहिले त्यांचं काय हे राहू द्या, पहिले ते शा- शासनाचे प्रतिनिधी कशासाठी आले काय नाही हे ऐकून घेऊ द्या एकदा. एकदा मॅडम विनंती आहे, जरासं सांगा कशासाठी आले काय नाही.
शक्तीपीठ जे आपला चालला आहे पळसगावमधून, तर त्या शक्तीपीठाच्या मार्फत आपली जी संयुक्त मोजणी आहे त्या मोजणीसाठी आपण इथं आलेलो आहोत.
तर या मोजणीला मॅडम आमच्या संपूर्ण गावकऱ्याचा विरोध आहे. या मोज म्हणजे या या शक्तीपीठचा आम्हाला काही एक फायदा नाही. त्यामुळं आमचा आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा मार्ग आपण रद्द करावा असं प्रशासनाला कळवावं. त्या संदर्भातलं आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला तयार आहेत. आणि जर एवढे निवेदन वगैरे देऊनही जर आपण ऐकणार नसाल तर किमान हजारो शेतकऱ्यांच्या तुम्हाला शेतीला आत्म हे करावं लागेल. हा
मॅडम
तुम्ही थोडं समजून घ्या.
निवेदन देऊ आपण.
लोकांचा लोकांचा एवढा म्हणजे कडक विरोध असताना सुद्धा पोलीस प्रशासन घेऊन वगैरे आपण हा रस्ता करून अशा आम्हाला तुमच्या वतीनं प्रशासनाला सांगणी आहे.
ते तुमचं जे जे काही तुमचं म्हणणं आहे ते आम्हाला तुमचं लेखी कळवा, आम्ही कळवतो आणि आम्ही आज
मॅडम तुम्हाला लेखी देऊ. मॅडम आतापर्यंत जवळपास दीड वर्ष झाले जशी अधिसूचना झाली, आतापर्यंत रस्ता रोको झाले, आंदोलन झाले, सगळे झाले, निवेदन दिले, तरीही तू आता आम्ही तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून. फडणवीस सरकार म्हणते की अजूक नाही, त्याच्या काय डोळ्यात काय माती गेली की का? इतके लोक रस्त्यावर उतरायलेत, अन्न सोडले, लोक रडायले, तर अजून तो म्हणते काहीच विरोध नाही. हा, फक्त मत घेईपर्यंत.
इलेक्शनचं मत घेऊस तर पुन्हा
जेव्हा लोकसभेचं मतदान होतं पडले तेव्हा कळालं, विधानसभेच्या वेळेस म्हणले रस्ता रद्द. येवन Eknath Shinde मुख्यमंत्री विमानतळावर म्हणले आपल्या ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातून रस्ता रद्द झालेला आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हे निवडून आले की अहो यांचा इतका मोठा भ्रष्टाचार आहे, त्यांना ध्यान आले की तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे अठ्ठावीस कोटीमध्ये शक्तीपीठ महामार्ग करतो म्हणून शपथपत्र करा, श्वेतपत्रिका करा, याच्यानंतर एक पैसा सुद्धा देणार नाहीत म्हणून. ह्या रस्ता दीड लाख कोटीचा होणार आहे. फक्त ह्या राजकारणी लोकांना जवळपास पन्नास ते साठ हजार कोटीचं उत्पन्न ह्या रस्त्यातून भेटणार आहे. आजवर म्हणत होते काँग्रेस सरकार इतका घोटाळा केला, हे त्यांच्यापेक्षा जास्त मोठा घोटाळा हे सरकार करते. आणि आमची आम्हाला गरज नाही कोणी घोटाळा करो काही करो, आम्हाला फक्त आमची जमीन द्यायची नाही. मॅडम विनंती आहे, नुसतं तुम्ही आलं म्हणलं एवढा लोक फक्त आपली विनंती आहे सरकारला कळीनं की आपल्या वसमत तालुक्यातून फार मोठा विरोध आहे.
या लोकांच्या भावना मॅडम तुम्ही
कृषीप्रधान देशातल्या शेतकरी एक कणा आहे, त्याची जर ही अवस्था असेल, त्याच्या बायका लेकरांना रस्त्यावर येऊन तुमच्या सगळ्याच्या समोर हात पसरवा हात पसरावं लागतील आणि त्या शेतकऱ्यासाठी तुम्हाला तीन तीन पोलीसवाल्याच्या गाड्या बोलावं लागतील.
रडगाणं करावं लागेल.
माणसापेक्षा जास्त पोलीस आहे तिथं. आम्ही काय आतंकवादीत काय?
आमचं ऐका ना, आम्ही आमच्या हक्कासाठी लढायलो. आम्हाला हे भयभीत आता आम्ही बी भिणार नाहीत, कारण आम्ही आता आत्महत्या करणार, कारण आमचं काही राहिलंच नाही. काय राहणार आहे? तीन तीन एकर जमीन दिली आमच्या, आम्हाला आत्महत्या करण्याचा पर्याय नाही. ते तुम्ही त्या मुख्यमंत्र्यांना सांगा, ते तिथं बसून सांगतो एसी मध्ये की साठ टक्के लोकांचा विरोध नाही, विरोध पुढाऱ्याचा आहे. इथं कोण पुढारी आहे?
कोणी पुढारी नाही,
सगळे शेतकरी आहेत. त्याला सांगायला हवा, ते असंच करून त्यांना आतापर्यंत सगळ्याची मोर्चे मी मोडीत काढतो, ते तिकडे एसी मध्ये बसून ते बाकीच्या गोष्टी करते. पण त्याला एवढीच विनंती करा की बाबा हे शेतकरी येतं, सामान्य शेतकरी येतं, याची जमीन संपल्या की हे शेतकरी संपले. एवढी कळकळीची विनंती करून त्याला सांगा की शंभर टक्के या बाकीचं आम्हाला माहीत नाही तिकडे कोणाचा विरोध आहे, पण मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याचा शंभर टक्के विरोध आहे. त्यांना
पूर्ण गावाचा
आपण चुका केल्या ना त्याला.
आज या शक्तीपीठचा विरोध करण्यासाठी मॅडम ज्या प्रमाणात लोक इथं उपस्थित आहे, थोड्याशा यांच्या भावनाही आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजेत मॅडम. आपण थोडे दिवस जर कुठे एखाद्याच्या किरायाने कुणाच्या घरात राहायला गेलो तर आपल्याला त्या लोकांशी अटॅचमेंट होऊन जाते, त्या घरमालकाशी अटॅचमेंट होऊन जाते. हे लोक इथं वर्षानुवर्ष झाले या शेतीवर जगायला लागले, एक एक दगड वेचून काढतात हे लोक. त्यांच्या जमिनी अशा एवढ्या जोर जबरदस्तीने आणि यांनी जर सरकार हे करणार असेल तर त्याचा निश्चितच विरोध होणार आणि त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागणार. सगळ्यांच्या वतीनं मी इथे एवढीच विनंती करतो की या लोकांची भावना समजून या रस्त्याची गरज नाही मॅडम, जे आहेत तेच हायवे थोडेसे मोठे करून हे करून जर केलं तर चांगलं होईल. त्यामुळं त्यांचं निवेदन स्वीकार करून वरपर्यंत पोहोचवावं एवढीच तुम्हाला इथं
जे निवेदन देत आहात
निवेदन तुम्ही पोहोचवसाल, पण ज्या भावना आहेत, ज्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, हे तिथपर्यंत पोहोचवा. निवेदन तर तुम्ही आमचं पोहोचणारच आहे, पण ज्या तीव्र शब्दातल्या सगळ्या ज्या भावना आहेत, ह्या भावना तिथपर्यंत पोहोचवा. वाक्य
बरोबर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.